मंडळी, निसर्गतः स्त्रीचं भावविश्व हे नाजूक असतं. दरम्यान स्त्री कितीही कर्तृत्ववान आणि कडक स्वभावाची असली तरीही अनेकदा स्त्रिया या भावनिकरित्या जास्त विचार करतात. त्यामुळे त्यांच्या भावनांवर फुंकर घालणाऱ्या लोकांच्या गोड गोड बोलण्यास स्त्रिया लगेच अडकतात असं स्वतः अनेक महिला विश्लेषकांचं मत आहे. दरम्यान स्त्रियांच्या याच कमजोर कडीचा फायदा उचलणारे अनेक जण सध्या समाजात वावरत असतात. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रोफेशनमधल्या लोकांचा समावेश आहे. ते स्त्रियांच्या भावविश्वाला हात घालून त्यांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवतात आणि नंतर त्यांचं लैंगिक शोषण करून त्यांना वाऱ्यावर सोडून देतात. असंच एक धक्कादायक अश्लील कांड Nagpurमधून समोर आलंय. एका मानसोपचार तज्ज्ञानं जवळपास 100 मुली महिलांना त्यांच्या गोड बोलण्यात फसवून त्यांचं लैंगिक शोषण केलं आणि त्याचे व्हिडिओज बनवून पुन्हा त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले. नेमकं काय घडलं, हे अश्लील प्रकरण कसं समोर आलंय, त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मानसोपचार तज्ज्ञ राजेश याने 15 वर्षांपूर्वी हुडकेश्वर इथे घरीच मानसोपचार करण्यासाठी क्लिनिक उघडलं होतं. तेव्हापासून तो अनेकांवर उपचार करत होता. अनेकदा तो उपचाराच्या नावाखाली सहलीचं आयोजन करीत होता. तो Nagpurसह शेजारच्या जिल्ह्यांमध्ये त्यासंबंधी शिबिरं घेत होता. त्यामुळे त्याच्याकडे मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि विद्यार्थिनी करिअर संबंधी अडचणींबद्दल समुपदेशन घ्यायला येत होते. त्यापैकीच काही अल्पवयीन मुली आणि तरुणींशी त्याने जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. दरम्यान विकृत मनोवृत्तीच्या राजेशने उपचारासाठी त्याच्याजवळ येणाऱ्या अल्पवयीन मुली, विवाहित महिला आणि तरुणींशी अश्लील चाळे करायला सुरुवात केली. नैराश्यात असलेल्या पीडिता हा प्रकार सहन करीत होत्या. त्याने अनेक मुलींशी अश्लील चाळे करताना त्याच्या मोबाईलद्वारे फोटोज काढले आणि व्हिडिओज शूट केले. तसंच काही महिलांशी त्याने थेट क्लिनिकमध्येच शारीरिक संबंध प्रस्थापित केले. हे सर्व शूटिंग तो संबंधित मुली आणि महिलांच्या नकळत मोबाईलमध्ये लपवून करायचा. दरम्यान पुढे त्या संबंधित मुली किंवा महिलांना ते अश्लील व्हिडिओज दाखवून वारंवार त्यांना शारीरिक संबंध ठेवण्यासाठी भाग पाडायचा. अनेकदा तो उपचाराच्या नावाखाली वेगवेगळ्या ठिकाणी सहलींचं आयोजन करत होता. या दरम्यान हॉटेल किंवा फार्म हाऊसवर नेऊन पीडित महिला आणि मुलींवर लैंगिक अत्याचार करत होता. आतापर्यंत राजेशनं अंदाजे 100 पेक्षा जास्त मुली आणि महिलांचे लैंगिक शोषण केल्याची माहिती समोर आली आहे. पण हा सगळा प्रकार नेमका कधी समोर आला तर ऐका. काही दिवसांपूर्वी एक महिला हुडकेश्वर पोलीस ठाण्यात पोहोचली. माझे काही अश्लील छायाचित्र फेसबुक आणि इंस्टाग्रामवर प्रसारित होत असल्याची तक्रार तिने पोलिसांकडे केली. त्यामुळे पोलिसांनी खोलात जाऊन तपास केला तर त्याची लिंक मानसोपचार तज्ज्ञ राजेशपर्यंत जाऊन पोहोचली आणि त्याचं नाव उजेडात आलं. पीडित विवाहितेला विचारणा केली असता तिने सांगितलं की मी अविवाहित असताना राजेशने माझ्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करून चोरून छायाचित्र काढले होते. ते छायाचित्र दाखवून वारंवार शारीरिक संबंधांची मागणी करीत होता. तिच्या या तक्रारीमुळे सदर प्रकार उघडकीस आला. दरम्यान त्या प्रकरणी पुढे लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी कथित मानसोपचार तज्ज्ञ राजेशला अटक केली.
त्यानेही आपण मुली व महिलांचे लैंगिक शोषण केल्याची कबुली दिली. सध्या त्याची रवानगी nagpur मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. राजेशवर गुन्हा दाखल होताच त्याची पत्नी फरार झाली आहे. त्याची पत्नी सुद्धा त्याची विद्यार्थिनी होती. त्याने तिचेही लैंगिक शोषण केलं होतं, परंतु तिने अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्याची भीती घातल्यानं राजेशला तिच्याशी लग्न करावं लागलं असं कळत आहे. पण पतीच्या या आक्षेपार्ह कृत्यात त्याच्या पत्नीचाही समावेश असल्याचा संशय पोलिसांना आहे. मंडळी, राजेशच्या कृत्याची कुंडली बाहेर आल्यानंतर पोलिसांनी त्याचा मोबाईल आणि लॅपटॉप तपासला तर त्यात त्यांना शेकडो अश्लील व्हिडिओ सापडल्याचं सांगितलं जात आहे. राजेशनं आतापर्यंत अनेक मुली महिलांना ब्लॅकमेल करत त्यांचं लैंगिक शोषण केलं. अश्लील चित्रफिती इंस्टाग्राम व फेसबुकवर टाकण्याची धमकी देऊन तो सर्वांना भीती घालायचा. त्याच्या या प्रकारामुळे अनेक मुली आणि महिला त्रस्त झाल्या होत्या. मात्र अनेकींचं लग्न झाल्यामुळे आपला संसार विस्कळीत होईल या भीतीपोटी कुणीही त्याच्या विरुद्ध तक्रार करण्यास धजावत नव्हतं. मात्र 3 पीडित मुली व महिलांनी हिंमत करून त्या कथित मानसोपचार तज्ञाविरुद्ध लेखी तक्रार दिली. त्यानुसार हुडकेश्वर पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याची रवानगी मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. बरं, एका बाजूला ही Nagpurची केस उघडकीस आली असताना काल पुण्यातून सुद्धा असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुण्यातील एका लखोबा लोखंडने लग्नाचा आमिष दाखवून 25हून अधिक महिलांची फसवणूक केल्याचं समोर आलंय. पुण्यातील या लखोबा लोखंडेला कोल्हापूर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. Shaadi.com या संकेतस्थळाचा त्याने महिलांना गंडवण्यासाठी वापर केल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार लग्नाचा आमिष दाखवून तब्बल 25हून अधिक महिलांची फसवणूक करणाऱ्या आरोपीचं नाव फिरोज शेख असं आहे. फिरोज निजाम शेख हा 32 वर्षांचा आहे. तो मूळचा इंदापूर तालुक्यातील गंगावन येथील रहिवासी आहे. सध्या तो पुण्यातील कोंढवा येथे राहतो. इंदापूरमध्ये पण त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा असल्याचं तपासात समोर आलंय. Shaadi.com या संकेतस्थळावरून महिला आणि मुलींची माहिती घेत फिरोज शेख त्यांच्याशी संपर्क साधत होता. त्यावेळी त्याने अनेक महिलांचं लैंगिक शोषण करून त्यांच्याकडून दागिने आणि पैसे उकलल्याचं देखील समोर आलंय. कोल्हापुरातील फसवणूक झालेल्या घटस्फोटित महिलेच्या तक्रारीनंतर कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने त्याच्यावर कारवाई केली. त्याबद्दल अधिक माहिती अशी की कोल्हापूर येथील एका घटस्फोटित महिलेला फिरोज शेख याने जाळ्यात अडकवलं. त्यासाठी अर्थातच त्याने Shaadi.com या साईटचा वापर केला. त्याचे अनेक सावज त्याने याच साईटवरून टिपल्याचं समोर येत आहे. आपण इंडस्ट्रीयल कॉन्ट्रॅक्टर असल्याची थाप मारत त्याने तरुणीसह कुटुंबियांचा विश्वास संपादन केला. तरुणीशी शारीरिक संबंध ठेवले. तिच्याकडून 1,69,000 रुपये उकळले तर 8,25,000चे दागिने पण घेतल्याचं तक्रारीत म्हटलंय. पण लग्नाचा विषय आला तेव्हा आपल्याला ब्रेन ट्यूमर झाल्याचा दावा त्याने महिलेसमोर केला. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर पीडितेनं कोल्हापुरातील राजवाडा पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानुसार पोलिसांनी फिरोज शेख याला ताब्यात घेतलं आणि आपण 25हून अधिक महिलांची फसवणूक केल्याची धक्कादायक कबुली आरोपीने दिली. आता या प्रकारांना नेमकं म्हणायचं काय? असे प्रकार रोखण्यासाठी महिलांनी कसं सावध राहिले पाहिजे याबद्दलची तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.